राम राम.
राम राम.
मी माणिक खुपसे Kan Biosys सोबत एक वर्षापासून काम करतोय. भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा एक्सपोर्ट क्वालिटीचं मटेरियल तयार करणारी ही Kan Biosys company आहे. तर आज दगडगाव सॉरी बामणी बामणी या गावी आम्ही आलेलो आहे.
बामणी बामणी
तर या ठिकाणी प्रगतशील शेतकरी शिवदास यांनी आपलं हे प्रोडक्ट वापरलेलं आहे.
शिवदास
तर त्यांना काय रिझल्ट आलेला आहे तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात ऐकून घेऊया. तर तुमचं नाव, गाव आणि वापरल्यानंतर काय रिझल्ट आलेला आहे ते सांगा. वापरल्यानंतर
शिवदास बालासाहेब काळे, राहणार बामणी. मी पंधरा दिवसाखाली <clears throat> या औषध आणलेलं आहे, हराळे सरकडून आणलं होतं. त्याचा हे नंबर एक क्वालिटी आहे. सरसुद्धा बघा आलेले आहेत आपल्या शेतामध्ये.
वापरण्याच्या अगोदर कलर कसा होता आणि वापरल्यावर फरक,
वापरण्याच्या अगोदर तेवढं हे नव्हतं. माझ्याकडे ते फोटोसुद्धा आहेत. एकदम बारीक हळद होती,
कलर
कलर एवढा नव्हता. हे नंबर एक कलर आता हिरवा आला आहे. हां, पिवळसर थोडा कलर होता.
आणि
क्वालिटीसुद्धा नंबर एक आहे.
आपण पाहू शकता
हो,
एक जबरदस्त असा रिझल्ट यांना मिळालेला आहे. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देणार, हे औषध वापरायला पाहिजे का?
ही औषध कंपल्सरी सगळ्यांना वापरायलाच पाहिजे.
रिझल्ट जबरदस्त आहे.
जबरदस्त रिझल्ट आहे.
म्हणजे जैविक शेती ही काळाची गरज आहे, बरोबर.
हो, काळाची गरजच आहे. हो,
माती वाचली तर माणूस वाचेल, बरोबर आहे.
वान माणूस होते. हो, बरोबर.
जैविक शेती ही फार गरज आहे, कारण माती जर वाचवायची असेल तर जैविक शेतीशिवाय पर्याय नाही.
हो, नाही.
धन्यवाद.